लातूर जिल्ह्यामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका पार पडल्या. आज मतदान देखील झालं आणि मतदानानंतर पत्रकारांना काय वाटतंय, कुणाची सत्ता येणार, कुणाला गुलाल लागणार हे जाणून घेऊया. माझ्यासोबत लातूरचे काही पत्रकार आहेत, त्यांच्याकडून कशा पद्धतीचं हे सगळी निवडणूक होती, तुम्हाला काय वाटतं की कोण ट्रेंडिंगला आहे असं वाटतंय?
सध्या तरी मला असं वाटतं की अमित देशमुखांनी हे पूर्ण रान जे आहे ते वन वे मारलेलं आहे आणि नऊ तारखेला जे आहे गुलाल Congress पक्ष सगळीकडे उधळेल असा एक माझा अंदाज आहे.
हा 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 ठीक आहे. हा, कशा पद्धतीनं ब- फक्त पहिल्यांदा सांगा कशा पद्धतीची निवडणूक झाली?
एकोणसाठ
निवडणूक जी झाली अतिशय खालच्या स्तरावर आरोप प्रत्यारोप झालेले आहेत.
हा
विकासाचे मुद्दे कुठं आले नाहीत, जनतेला प्रश्न पडलेला आहे. हे लोकप्रतिनिधी कुठे जाणार आहेत? हे आपण निवडून दिलेले काम काय करणार आहेत? का फक्त एकमेकावर आरोप करणार आहेत? हा गोंधळाचं वातावरण आहे. तरी Congress सरस असल्यासारखं आज वाटतं आम्हाला हे मतदान पाहिल्यानंतर. Congress चे सीट जास्त निवडून येण्याची शक्यता आहे.
कशा पद्धतीनं पाहता या सगळ्या आजच्या मतदानाकडे?
लातूर जिल्ह्यामध्ये खरं पाहता Congress आणि भाजपमध्ये ठसल झालेली आहे.
हा हा
मात्र Congress सत्तेच्या जवळ जाईल असा एक प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे.
ठीक आहे, आता राष्ट्रवादीच्या भूमिकेकडे येऊ. राष्ट्रवादी किती जागा मिळतील क- असं वाटतंय तुम्हाला राष्ट्रवादीच्या जिल्हा परिषदेमध्ये?
राष्ट्रवादीला जिल्हा परिषदेमध्ये चार ते पाच जागा जास्तीत जास्त भेटतील, त्याच्या पलीकडे जायची शक्यता नाही.
कुठल्या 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 जागा असतील यामध्ये?
आता लातूर जिल्ह्यामध्ये जे आहेत एक माजी मंत्री आहेत आणि एक रेग्युलर सध्या चालू मंत्री आहेत, तर त्यामुळे त्यांचा प्रभाव दिसेल त्या त्या भागामध्ये असं मला वाटतंय.
म्हणजे अ, अहमदपूर आणि उदगीर यामध्ये फक्त राष्ट्रवादी सरशी असेल.
अहमदपूर आणि उदगीर, अहमदपूर आणि उदगीर.
कसं पाहता राष्ट्रवादीच्या किती जागा येतील असं वाटतंय तुम्हाला?
नाही, मला तर शक्यता यांच्यापेक्षाही कमी वाटते.
हा हा
एखादी सीट कुठं तरी येईल, कारण राष्ट्रवादीचं जे अस्तित्व आहे जिल्हाभरामध्ये त्यांचं काय काम दिसून आलेलं नाही लोकांना.
हा
शक्यता या दोनच पैलवानामध्ये, भाजप आणि असेल Congress.
हा Congress च्या जागा तिकडं नाही आहेत, काही भागामध्ये अ, जे आहे Congress लढत नाही, तर त्याचा इम्पॅक्ट काय होईल असं वाटतंय?
त्याचा फायदा होईल यांना फक्त.
हा, आणि तुतारी तिथं लढते अहमदपूरमध्ये, त्याचा का कसा इम्पॅक्ट होईल असं वाटतं?
अदरवाईज शरद पवार गटाचे इम्प्रेशन आहे, काम आहे, त्या लोकांचं मिक्सअप आहे, त्याच्यामुळे त्यांची शक्यता आहे.
हा अमित देशमुख आणि विनायकराव पाटील याचा एकत्र येण्याचा किती फायदा होईल?
होईल ना पन्नास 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 टक्के.
पन्नास पन्नास टक्के. कशा पद्धतीने पाहता राष्ट्रवादीचं सांगा?
नाही, अहमदपूर आणि उदगीर दोन पाहिलं गेलं तर अहमदपूरमध्ये सहकार मंत्री आहेत, राष्ट्रवादीचे आहेत आणि उदगीरमध्ये आमदार आहेत, कारण त्यांनी दोन टर्म आमदारकी भोगलेले आहेत, कारण त्यांचे निश्चित काही ते जागा येतीलच, पण आकडा सांगता येणार नाही.
हा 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 तरी अंदाज अंदाज फक्त आपल्याला सांगायचा.
अंदाज तरी सहा सात सहा सात येतील असा एक अंदाज आहे.
सहा ते सात येतील. आता वळूया भाजप आणि Congress मध्ये जो जो संघर्ष झालेला आहे त्यामध्ये पत्रकारांना काय वाटतंय की संघर्षात कोण आगे अग्रेसर आहे, कोण पिछाडीवर आहे, आपण आकडेही जाणून घेणार. कशा पद्धतीचा संघर्ष झाला आणि कसे आकडे आहेत आता सांगा.
मला वाटतं की संघर्ष हा झाला नाही. भाजप हा सत्ता पक्ष जरी असला तरी लातूर शहरामध्ये त्यांची लातूर शहरा- शहरामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये भाजपची अवस्था ही फार दयनीय आणि बिकट झालेली आपल्याला महानगरपालिकेच्या निकालावरून स्पष्ट दिसते. आणि जी लढत आहे त्या लढतीमध्ये कुठंच भाजपच्या नेत्यांमध्ये सुसंगतपणा दिसला नाही किंवा एकमेका
बरं, आता मग जागा सांगा, म्हणूनच Congress च्या किती येतील ब- आणि भाजपच्या किती येतील?
Congress च्या जागा पस्तीस ते अडतीस जागा जिल्हा परिषदेमध्ये येतील आणि Congress च्या, भाजपच्या पंधरा ते सोळा.
Congress च्या आणि भा- भाजपच्या पंधरा ते सोळा अशा पद्धतीचा कौल आहे यांचा.
पंधरा ते सोळा.
काय तुम्हाला वाटतंय, भाजपच्या किती आणि Congress च्या जागा किती येतात?
नाही, शंभर टक्के सांगतो की Congress हे पस्तीस क्रॉस करते याच्यामध्ये.
हा हा हा
याने वीस आकडा क्रॉस करणं अवघड आहे यांना, भाजपवाल्यांना, कारण यांच्याकडे नेतृत्व एका ठिकाणी नाही.
हा हा हा
दहा लीडर्स आहेत, कोण कुणाकडे जायचं, कोण कुणाला मार्गदर्शन करणार, आणि आपापसात आहेत भेद त्यांच्यात असं दिसून येत आहेत.
रसिकेत सोडा.
त्याच्यामुळे रसिकेमध्ये हे मागे पडलेले.
बर,
आणि Congress सांगितलं ना मी आकडा पस्तीस पेक्षाही जास्त Congress च्या आलेले आहेत.
हा भाजपच्या किती येतील आणि इतर किती येतील?
सोळा येतील भाजपच्या, सोळा जागा येतील.
हा हो
राहिलेल्या दोन चार ते तुम्ही जे म्हणलं ना अहमदपूर, उदगीरला बी शक्यता कमी आहे, कारण आता कमी होत चाललेलं आहे त्यांची बी.
बर,
आता काम करायची पद्धत बदललेली आहे त्यातल्या आमदाराची.
ठीक आहे. तुम्हाला काय वाटतंय, कशा पद्धतीनं भाजप आणि Congress च्या ह्याच्यात गणित असेल आणि कुणाच्या किती जागा येतील?
खरं पाहता भाजपनं पूर्ण लातूर जिल्हा पिंजून काढलेला आहे.
हा
संभाजीराव पाटील निलंगेकर आणि पूर्णच आमदार जे भाजपचे आहेत त्यांनी पूर्ण लातूर जिल्हा पिंजून काढलेला आहे. त्यामुळे नक्कीच भाजप सत्तेच्या जवळ जाईल असं मला वाटतं, परंतु Congress सत्तेत बसेल असंही वाटतं. सध्याची स्थिती तर अशी आहे, परंतु भाजपच्या येतीलच नाही असं सांगता येणार नाही.
बर, किती जागा येतील भाजपच्या, किती जागा भाजपच्या येतील आणि किती जागा Congress च्या येतील आकड्यात?
भाजपच्या तीसच्या आसपास जातील असा माझा अंदाज आहे आणि Congress च्या पस्तीसच्या आसपास जातील असा माझा एक प्राथमिक अंदाज आहे.
हा म्हणजे मागं पुढे पण ते जास्त व्हायला ना पण जागा,
मागं पुढं पण नाही, कमी जास्ती कमी जास्ती होतील, पण एक अंदाज सांगतोय मी त्याच्यात.
म्हणजे सत्तेपर्यंत दोघंही पोहोचू शकतात.
सत्तेपर्यंत दो- दोघंही पोहोचू शकतात.
मग राष्ट्रवादीची भूमिका काय असणार याच्यात?
राष्ट्रवादी तटस्थ राहणारच आहे, त्यांचा टेकू लागेल असं वाटतंय मला. राष्ट्रवादीचा दोघांपैकी एकाला टेकू द्यावंच लागेल असं होईल असा एक अंदाज आहे प्राथमिक.
हा, कुणाला बी दोघांपैकी एकाला टेकू घ्यावं लागेल. म्हणजे तुम्हाला वाटतंय हंग होईल, हे हंग होईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीचा सगळा अंदाज आहे. लातूरचे हे तीन पत्रकार होते वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे, आता त्यांचा हा सगळा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यामध्ये काय होणार आहे मी सकाळी हे सगळं सांगणार आहे. हा व्हिडिओ आज अपलोड करतोय, उद्या सगळे डिटेल्स मी मांडणार आहे. आणखीन काही पत्रकाराशी आपण चर्चा करूया. या तीन पत्रकारांसोबत आज प्राथमिक चर्चा केलेली आहे. आता मतदान संपलेलं आहे आणि त्या अगोदर त्यानंतरचा हे सगळे प्राथमिक अंदाज आहे. उद्यापर्यंत क्लिअर होईल चित्र आणि लोकांना बोलल्यानंतर कशा पद्धतीचे आकडे समोर येतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यामुळे गुलाल कुणाचा हे काही तासात जे आहे ते समजणार आहे. मात्र त्या अगोदर पत्रकारांना काय वाटतंय हे आपल्या समोर घेऊन आलो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि असे अपडेट पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडून राहा. धन्यवाद.